नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एक नवीन शाळेची जाहिरात आली मित्रांनो, बघू शकता अल्पसंख्याक शाळेची जाहिरात आहे मित्रांनो. धामणगाव एज्युकेशन सोसायटी धामणगाव रेल्वे स्टेशनद्वारा संचालित मित्रांनो. बघा, हिंदी भाषिक अल्पसंख्याक शाळा आहे मित्रांनो. सेठ फतेलाल लाभचंद बघा हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेससुद्धा मेन्शन केलेला बघू शकता. महत्त्वाचं मित्रांनो, आपण महत्त्वाचे त्यातले बरेचसे काही पॉईंट बघू. त्याच्यातले सगळ्यात महत्त्वाचं उच्च माध्यमिक शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो. पदाची संख्या फक्त एकच आहे मित्रांनो. विषय व इयत्तासुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिले बघा, इंग्रजी प्लस मराठीसाठी मित्रांनो विषय. आणि तुमची जी नियुक्ती होणार मित्रांनो ते 11वी आणि 12वीसाठी होणार मित्रांनो. त्याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता बघू शकता मित्रांनो, MA English, MA Marathi आणि B.Ed लागतं मित्रांनो. खुल्या वर्गाची जागा आहे मित्रांनो. जे मानधन राहतील मित्रांनो ते शासनाच्या नियमानुसार राहतील. त्याच्यानंतर नेक्स्ट उच्च माध्यमिकची मित्रांनो बघा, मराठीसाठी 11वी 12वीसाठी MA B.Ed लागतं मित्रांनो, मराठी सब्जेक्टसह. खुल्या वर्गाची जागा आहे, मानधन शासनाच्या नियमानुसार राहतील. नंतर उच्च माध्यमिकची मित्रांनो बघू शकता एक जागा आहे, गणिताची जागा आहे मित्रांनो 11वी 12वीसाठी. MSc B.Ed लागतं मित्रांनो गणितामध्ये. खुल्या वर्गाची जागा आहे, शासनाच्या नियमानुसार पेमेंट राहतील मित्रांनो. विशेष म्हणजे मित्रांनो बघा, 19 तारखेला हे इंटरव्ह्यू मित्रांनो. किती? 19 तारखेला शुक्रवारी तुम्हाला ठीक 12 वाजता त्या ठिकाणी मित्रांनो हजर व्हायचं मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवक मित्रांनो एक पद आहे संस्कृत 9वी 10वीसाठी मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला BA B.Ed लागतं मित्रांनो. BA B.Ed Sanskrit विषय अनिवार्य आहे मित्रांनो. खुल्या वर्गाची जागा आहे, पेमेंट तुमच्या शासनाच्या नियमानुसार राहतील मित्रांनो. हे सुद्धा मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला दिले 19 तारखेला 2 वाजता ही मित्रांनो तुमची मुलाखत राहतील. त्यानंतर बघा, प्राथमिक शिक्षण सेवकाचे मित्रांनो एक पद दिले सर्व विषयासाठी 5वी वर्गासाठी. त्या HSC D.Ed आणि TET तुम्हाला लागते मित्रांनो. TET किंवा CTET खुल्या वर्गाची जागा आहे मित्रांनो, शासनाच्या नियमानुसार पेमेंट राहतील मित्रांनो तुमचं. त्याच्यानंतर बघा, प्राथमिक शिक्षण सेवकाचे मित्रांनो एक पद आहे सर्व विषय वर्ग 5वा, HSC D.Ed लागतं मित्रांनो. पण मित्रांनो विज्ञान विषय लागतं मित्रांनो, वरचं जे कला विषयासाठी होतं आणि TET CTET अनिवार्य. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता खुल्या वर्गासाठी जागा आहे, शासनाच्या नियमानुसार पेमेंट राहतील. त्यानंतर ग्रंथपालाची जागा आहे मित्रांनो, बघू शकता एक जागा आहे. कोणत्या शाखेचा पदवीधर लागतो मित्रांनो व बॅचलर ऑफ लायब्ररीयन सायन्स हे लागतं मित्रांनो आणि MSc IT लागते. खुल्या वर्गासाठी जागा आहे, शासनाच्या नियमानुसार पेमेंट राहतील. हे मित्रांनो ही सुद्धा 19 तारखेला आहे, पण मित्रांनो 3 वाजता आहे, तुमचा मुलाखत 3 वाजता होईल मित्रांनो.
तर बघू शकता, संस्था हिंदी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे नियमाच्या अधीन राहून पदे भरण्यात येणार आहे. वरील सर्व जे पदे मित्रांनो, नियुक्ती माननीय शिक्षण अधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद अमरावती व माननीय उपसंचालक अमरावती यांच्या मान्यतेची अट राहतील मित्रांनो. वयोमर्यादा ही शासन नियमानुसार राहतील, वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे. त्यानंतर बघा, इच्छुक पात्र उमेदवारांनी उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी विनंती अर्ज करावा. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक विनंती अर्ज करायचा. तुमचे जे मूळ कागदपत्र, प्रमाणपत्र असतील मित्रांनो, ते झेरॉक्स प्रतीसह तुम्हाला स्वखर्चाने त्या ठिकाणी उपस्थित राहायचं मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे मित्रांनो, ॲड्रेससुद्धा दिलेले बघा, रामचंद भागचंद संस्कृत विद्यालय, शास्त्री चौक, धामणगाव रेल्वे स्टेशन, जिल्हा अमरावती. या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो हजर राहायचं. तुम्हाला एक तास अगोदर मित्रांनो, ते तुम्हाला जे वरती तुम्हाला वेळ दिलेली 2 वाजता, 3 वाजता जे मुलाखत राहतील, त्याच्या एक तासा पहिले मित्रांनो तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे मित्रांनो. त्या ठिकाणी जायचं आणि रजिस्ट्रेशन करायचं मित्रांनो. बघा मी मित्रांनो, नेक्स्ट आहे केली सोसायटी बेळगावी मित्रांनो, कर्नाटक राज्य अल्पसंख्याक व्यवस्थापन. या ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा दिले. जागतिक दर्जाची शैक्षणिक व वैद्यकीय सुविधा पुरवणारी अग्रणी संस्था आहे मित्रांनो. 100% अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. या ठिकाणी शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो, बघू शकता. फक्त मुलाखत घेणार मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिले. 18 तारखेला मुलाखतीसाठी तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. विशेष बाब म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मुलाखतीसाठी उपस्थित राहण्यासाठी तुम्हाला अर्जासोबत तुम्हाला 500 रुपयाचा राष्ट्रीयकृत बँकेचा बेळगाव येथे देय असणारा एक तुम्हाला DD तयार करायचा मित्रांनो, हा जोडायचा आहे. सदर धनादेश प्रेसिडेंट केली सोसायटी बघा बेळगावी यांच्या नावाने असला पाहिजे. तुम्हाला जे DD काढायचा तो यांच्या नावाने काढायचा. तुम्हाला प्रेसिडेंट KL society Belgaum यांच्या नावाने काढायचं मित्रांनो. त्यासोबतच तुम्हाला या ठिकाणी जोडायचे डॉक्युमेंटसुद्धा या ठिकाणी दिलेले बघू शकता. शिक्षण सेवक पदासाठी बघा मित्रांनो, शाळा सोडण्याचा दाखला, HSC गुणपत्र, BA गुणपत्रिका, MA गुणपत्रिका आणि B.Edच्या गुणपत्रिका आणि BPEd असेल तर BPEdच्या गुणपत्रिका, असे एवढे तुम्हाला डॉक्युमेंट जोडायचे मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी शिक्षण पात्रतासुद्धा दिलेलं बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला BA लागतं मित्रांनो, बघा BA B.Ed लागतं किंवा BPEd लागतं तुम्हाला. त्याच्यामध्ये सब्जेक्ट पाहिजे तुम्हाला भूगोल किंवा इतिहास किंवा अर्थशास्त्र हे पाहिजे मित्रांनो. या अध्यापन पद्धती बघा, निवडीत इयत्ता दिले, BA किंवा BPEd, BA BPEd या ठिकाणी सब्जेक्टसुद्धा दिले. शारीरिक शिक्षण बघू शकता 9वी 10वीसाठी मित्रांनो. पदाची संख्या 1 हे माध्यम मराठी राहते मित्रांनो. त्याच्यानंतर बघा BA B.Ed मराठीसाठी मित्रांनो, या ठिकाणी बघा प्रथम मराठी दिले, इतिहास अथवा भूगोल द्वितीय सब्जेक्ट लागेल मित्रांनो 9वी 10वीसाठी. पदाची संख्या 1 हे माध्यम तुमचं मराठी राहतील मित्रांनो. या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला काही इन्फॉर्मेशन लागत असेल मित्रांनो बघा वाचून घेऊ शकता. या ठिकाणी ॲड्रेससुद्धा तुम्हाला या ठिकाणी मेन्शन केलेलं बघू शकता.
KL English medium school बघा, DMart शेजारी या शाळेत गुरुवारी तुम्हाला गुरुवारी 18 तारखेला 10 वाजता हजर राहायचं मित्रांनो. ते पण DD घेऊन मित्रांनो, तुम्हाला 500 रुपयाचा DD घ्यायचा आणि बरेचसे काही डॉक्युमेंट दिले ते डॉक्युमेंट सोबत ठेवायचे मित्रांनो. बघा मित्रांनो, नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे मित्रांनो. सुद्धा श्री रविकिरण शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर भाषिक अल्पसंख्याक दर्जा शाळा आहे मित्रांनो. आमच्या संस्थेचे उच्च माध्यमिक शाळेत खालील जागा विनाअनुदानित तत्वावर भरायचे. बघा मित्रांनो, विनाअनुदानित तत्वावरती जागा आहे मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता सहशिक्षकाचे पद आहे मित्रांनो, 3 पद आहे, MA B.Ed आहे. बघू शकता या ठिकाणी सब्जेक्टसुद्धा दिलेले आहे. या ठिकाणी मराठी, हिंदी, इंग्रजी, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र आहे. तर इच्छुक उमेदवारांनी दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी तुम्हाला शनिवारी रोजी 9 ते तुम्हाला 12 या वेळेत तुम्हाला अर्जासह समक्ष भेटावयाचं आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी स्थळसुद्धा दिलेले, श्रीनाथ हायस्कूल, शांतीनगर, स्वागत नगरजवळ, सोलापूर. इथं ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे मित्रांनो. नक्की त्या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्टसुद्धा साधू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी श्री सिद्धेश्वर विद्या मंदिर, माचनूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूरचे मित्रांनो. या संस्थेत 100% बघा मान्य 100% अनुदानित अशी प्रशालेमध्ये खालील काही पदं भरायची मित्रांनो. बघू शकता मुलाखतीसाठी अर्ज व मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने गुरुवार 18 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी तुम्हाला ठीक 11 ते 2 यावेळी तुम्हाला हजर व्हायचं मित्रांनो. बघा एक मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी या ठिकाणी तुम्हाला दिलेले कनिष्ठ लिपिकाचं शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो. फक्त 12वी पास लागतं आणि संगणक लागतं मित्रांनो. खुल्या वर्गासाठी जागा आहे, पदाची संख्या आहे की मित्रांनो. कोणत्याही कॅटेगरीचे असलं तरी मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही जाऊन मुलाखत द्या मित्रांनो, कारण की 100% शांत शाळा आहे मित्रांनो. फक्त 12वी पास लागतं मित्रांनो. नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करा. त्याच्यानंतर मित्रांनो हे बघू शकता मित्रांनो, स्वर्गीय मदनलाल किसनलाल संचेता सेवा समिती, मलकापूर, जिल्हा बुलढाणा, बुलढाण्याची जाहिरात आहे मित्रांनो. संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे मित्रांनो बघू शकता, बरेचसे लोक म्हणतात बुलढाणा जिल्ह्याची जाहिरात टाका सर, तर बघा तुमच्या रिक्वायरमेंटनुसार बुलढाणा जिल्ह्याची जाहिरात आहे मित्रांनो. 9वी 10वीसाठी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला TET CET लागत नाही मित्रांनो. BA BPEd लागतं मित्रांनो, इंग्रजी किंवा मराठी सब्जेक्ट लागतं मित्रांनो. बघू शकता संस्था अल्पसंख्याक आहे, त्याच्यामुळे सामाजिक आरक्षण लागू नाही मित्रांनो. या ठिकाणी दिले तुम्हाला संस्थेची शाखा दिली, आदर्श विद्यालय शेलगाव मुकुंद, तालुका नांदूर, जिल्हा बुलढाणा आहे मित्रांनो. वेतन श्रेणी तुम्हाला शासनाच्या नियमानुसार राहतील मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला दिनांक बघा 26 सप्टेंबर 2025 रोजी ठीक तुम्हाला 10 ते 2 वाजता स्वखर्चाने मूळ कागदपत्रासह मुलाखतीत तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. आदर्श विद्यालय उमाळी, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. चांगल्या अपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्की त्या ठिकाणी तुम्ही हजर व्हा मित्रांनो. बघू शकता जाहिराती.
त्याच्यानंतर बघा मित्रांनो, नेक्स्ट जाहिराती बघू शकता. या ठिकाणी दिली आपलं अपॉइंटमेंट 100% अशी ग्रँटेड शाळा आहे मित्रांनो, बघू शकता. या ठिकाणी 100% ग्रँटेड शाळा असल्यामुळे या ठिकाणी बघू शकता मौलाना आझाद हायस्कूल बघा खुलताबाद, खुलताबादची जाहिरात आहे मित्रांनो. या ठिकाणी क्वालिफिकेशन बघू शकता तुम्हाला BA B.Ed लागतं, उर्दू किंवा हिस्ट्री असा सब्जेक्ट लागतो मित्रांनो 9वी 10वीसाठी त्यांच्या मिळून मित्रांनो. या ठिकाणी कोणताच उल्लेख केला नाही, TET किंवा CTETचा उल्लेखसुद्धा केलेला नाही मित्रांनो. संख्या बघा, पदाची संख्या एकच आहे मित्रांनो. तुम्हाला ॲप्लिकेशन सबमिट करायचं बघू शकता. इथं 20 सप्टेंबर रोजी तुम्हाला हे ॲप्लिकेशन सबमिट करायचं. या ठिकाणी देईल तुम्हाला शेख बघा मस्जिद in the Maulana Azad high school बघा या ठिकाणी दिले खुलताबाद बिटवीन बघा इथं 10:30 वाजता तुम्हाला 10:30 ते 5 वाजेपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला मुलाखतीसाठी जायचं मित्रांनो. आणि त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुम्हाला मेल IDसुद्धा दिले, मोबाईल नंबरसुद्धा देईल. तुम्हाला जर आणखीन काही इन्फॉर्मेशन लागत असेल तर मित्रांनो नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी फोन करू शकता मित्रांनो. या ठिकाणी दोन ऑप्शनसुद्धा मित्रांनो, एक तर तुम्ही प्रत्यक्ष देऊ शकता किंवा तुम्ही मेल IDवरसुद्धा हे करू शकता किंवा फोनवरसुद्धा तुम्ही पाठवू शकता मित्रांनो तुमचे डॉक्युमेंट्स. त्याच्यानंतर बघू शकता मित्रांनो, जाहिरात पाहून घ्या मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अशाच नवीन जाहिराती पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो आणि लाईक करा मित्रांनो. तुम्हाला कोणत्या जिल्ह्याची जाहिरात लागते नक्कीच तुम्ही कमेंट्स करा मित्रांनो. नक्कीच मी तुमच्यापर्यंत तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्हाला जाहिराती पाठवण्याचं काम करेन मित्रांनो. धन्यवाद.